Hello dear friends, welcome back to Manisha's book collection. आजची आपली हसवणूकमधील पाळीव प्राणी ही गोष्ट मी पुन्हा कंटिन्यू करते आणि ती कंटिन्यू करण्याअगोदर मी तुम्हाला विनंती करते की जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग मी सुरू करते. मुंबईच्या पाखरातच काय, पण मुंबईत राहणाऱ्या यच्चयावत प्राणीमात्रात अत्यंत सुखी प्राणी म्हणजे मुंबईच्या शा, चापशी, तेरशी, किरपाळ वगैरे नावं धारण करून मुंबईकरांच्या अन्नधान्याची सगवड करणाऱ्या किराणा आणि भुसारमालांच्या व्यापाऱ्यांनी शेफारून ठेवलेले पारवे. गळ्यातून लोकविलक्षण असा आवाज काढीत प्रेम करणे एवढ्याचसाठी यांचा जन्म झाला आहे. त्यांच्या घाऊक पंक्ती उठवण्याचे काम मुंबईच्या दाणेवाल्यांकडे आहे. त्यांना टाकण्याचे धान्य जर हे दुकानदार गिऱ्हाईकांना देतील तर अख्ख्या मुंबईचा दुवा घेऊन जातील. सगळ्या धान्यात आणि कडधान्यात ती ती रंगसंगती साधणारे खडे मिसळून झाले की उरलेले धान्य हे लोक या पारव्यांना टाकतात. पिंजऱ्यात न ठेवता पाळले गेलेले असे हे समस्त पक्षीसृष्टीतले पक्षी आहेत. मुंबईच्या पारशांसारखेच पारवेही आपली जमात सोडून इतरांशी मिसळताना दिसत नाहीत. त्यांच्या गळ्यातून आवाज काढून बोलणेही पारशांच्या बोलण्याशी मिळतेजुळते असते आणि काही बाबतीतले वागणेही. पिंजऱ्यातला सर्वात लोकप्रिय पक्षी म्हणजे पोपट. वास्तविक हा आवडायला हवा, पण पाळीव पशु आणि पक्षी यांविषयी सर्वस्वी अप्रीती निर्माण करण्याचे कार्य माझ्या लहानपणी ह्याच पक्षाने केले. पोपट तोताराम, मिठूमिया असे काही काही बोलतो हे साक्षात असत्य आहे. पोपटाचे बोलणे हे आगगाडीच्या कशासाठी पोटासाठी सारखे आहे. रुळावरून सांधे धरीत सोडीत धावणारी आगगाडी कशासाठी पोटासाठी खंडाळ्याच्या घाटासाठी हे बालगीत म्हणते हे जर सत्य असेल तर मी पोपट तोतारामच काय, पण संपूर्ण गीतरामायण म्हणतो हे मानायला तयार आहे. उगीच काहीतरी. पोपटाचे बोलणे हे त्याच्या मालक मालकिणीने आधीच मनात धरलेले असते. अजून मी शेकडो पोपट पाहिले. कर यू पीप त्र्या च्या व्यू एवढी अक्षरे एका दमात किंचाळणारा हा एक पक्षी आहे. दिसायला मस्त. बनारसीत तमाखू घातलेले मघई पान जमवल्यासारखी चोच रंगवून, काशीच्या पंड्यासारखीच हिरवीगार शाल पांघरून, पिवळा जर्द पेरू फोडीत पिंजऱ्यातल्या पिवळ्या दांडीवर न ओरडता बसलेला असला तर पाहायला बरा वाटतो. आंब्या पेरवांच्या बागातून थव्याने उडत असला तरीही प्रेक्षणीय. पण लोकप्रिय व्हायला गारडाच्या बावट्यासारखी त्याची लाल हिरवी रंगसंगती पुष्कळ कारण आहे. पण तो सगळं सगळं बोलतो हा मात्र त्याच्यावर आरोप आहे. पण ही त्याची चूक नाही. सकल पाळीव पशुसृष्टी आणि पक्षीसृष्टी यांच्याशी माझे वैर जुळवणारा घटक हा इथे येतो. हा घटक म्हणजे या प्राण्यांना पाळणारे पाळंदे लोक. कावळा, चिमणी यांची यातून सुटका झाली. पारव्यांचे वागणेही बऱ्याच वेळा अश्लीलतेच्या कायद्यात येण्यासारखे असले तरी त्यांचे कौतुक सांगणारे लोक नसतात.
त्यामुळे या पक्ष्यांचे आमचे वैर नाही. असलाच तर थोडासा मत्सर आहे. या पक्ष्यांनी इतके आवाज काढून कधी कुणाला माणसाच्या बोलीत बोलल्याचा भास झाला नाही. वळचणीला वर्षानुवर्षे नांदणाऱ्या चिमणीने कधी "काय काकू, झाली की पूजा? " म्हटल्याचे ऐकले नाही. खिडकीतल्या कावकावीत "काय बळवंतराव, काय म्हणतोय दमा? " असा सवाल फुटल्याचे कुणी सांगत नाही. पारवापारवीच्या घुमण्यातून कुणालाही "केम डार्लिंग" सारखे काहीच ऐकू आले नाही. आणि पोपटाच्या त्या कर्णबेधक किंकाळ्यातून सगळं सगळं ऐकू येतं काय? वास्तविक पिंजऱ्यात भिजवलेले हरभरे, पेरू, हिरवा मिरची असले खाणे खाऊन बिचारा ब्रह्मचर्य, सत्य अस्तेय करीत बसलेला असतो. हा काय बोलणार? कावळ्याची कावळी चारचौघात बाहेर पडली नाही तरी ती असते हे कावळ्यांच्या वाढत्या संख्येवरून उघड आहे. पण पिंजऱ्यात पोपट-पोपटीचा जोडा बसलेला मी तरी पाहिलेला नाही. मोकळ्या पोपटांचेही मैना नामक विजातीय पोरीशीच संधान असते म्हणतात. ती देखील विशुद्ध मैत्रीच असावी. कारण राघू-मैना ह्या मी फक्त लावण्यातूनच ऐकल्या आहेत. पोपटाला एक अक्षरही बोलता येत नाही हे सत्य मी लहानपणीच बोलून दाखविल्यामुळे शेजाऱ्यांचा रोष ओढवून घेतला होता. ह्या पोपटवाल्या शेजाऱ्यांच्या पिंजऱ्यातला राघू नुसताच किर्रर्र करायचा. किंबहुना तो किर्रर्र एवढेच बोलू शकतो म्हणून त्याला कुण्या सत्यवक्त्याने किर्र असे म्हटले आहे. पण आपला पोपट घडाघडा बोलतो असा आमच्या शेजारच्या फडकुल्यांचा दावा होता. आता त्याने पिंजऱ्याच्या सळ्यावर शेपटी आपटून किर्रर्र केले की त्याचा अर्थ, "काय गणपतराव, झालं का जेवण? आज काय बेत? वा, पुरणपोळी का? मज्जा आहे बुवा. तुमचं कुटुंब भलतंच सुगरण की हो. हॅ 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 एवढा होतो हे मज बालकाला कसे उमजावे? मी त्या पोपटाचा फार बारकाईने स्टडी केला होता. पोपट हा डोळ्याच्या विरुद्ध कडांना बुबुळे लागलेल्या चकण्यासारखा पाहतो. चकण्या लोकांत काहींची बुबुळे नाकाच्या पुलाजवळ भेटायला येतात तर काहींची कानशिलाच्या दिशेने पांगलेली असतात. पोपट दुसऱ्या वर्गातला. पोपटाचे ते पाहणे मला कधीच आवडले नाही. कारण असल्या डोळ्यांची माणसे सदैव रागावल्यासारखी वाटतात. पोपटदेखील ते सक्तीचे ब्रह्मचर्य, सत्य अस्तेय आणि मिरच्या ह्यामुळे नेहमी कावलेला दिसतो. शिवाय त्याच्या साध्या पाहण्यातही धूर्त संशय असतो. मी फडकुल्यांच्या पोपटाकडे तासनतास पाहत असे. मधूनच त्याने किर्र केलं की कुणावरून तरी शिवी हासडल्याचा भास होई. पण फडकुले काकू मात्र म्हणत, "ऐकलंत का कसा 'सत्य वदे वचनाला नाथा' म्हणतोय तो? अशा भयानक डोळ्यांच्या पक्ष्याने किर्र केल्यावर फार तर स्वयंवरातले धष्टपुष्ट नवरडा हे गाणे म्हटले आहे असे वाटले असते तर ते मला कदाचित पटलेही असते. पण सत्ये वदे वचनाला नाथा? त्याला अर्थात फडकुलेकाकूंचाही नाईलाज होता. त्यांना पेटीवर वाजवून गायला तेवढे एकच गाणे येई. येई म्हणजे त्यांना पेटीवर सत्य सापडेपर्यंत गळा नाथापर्यंत पोचलेला असे. फडकुलीनबाईचे गाणे म्हणजे पेटीच्या पट्ट्यावर इष्ट स्वर तपासीत धावणारी बोटे आणि बेगुमान वेगाने सुरांशी भांडण करून निघालेला गळा यांची शर्यत असे.
तेही मी सहन करीत होतो. पण किर्रर्र म्हणजे सत्यवध हे मी प्राण गेला तरी मानायला तयार नव्हतो. फडकुल्यांना तो शिवमहिम्नस्तोत्र म्हणत असल्याचा साक्षात्कार होत असे. आणि मी ग्लॅलिओच्या धैर्याने अहो तो बोलत नाही हे सांगत होतो. सूर्य किंवा पृथ्वी कुणाभोवती तरी कुणीतरी फिरते म्हणाला म्हणून फाशी गेलेला. शेवटी माझ्या आईनेदेखील मेल्या तो बोलतो म्हटलंस तर काय जीभ झडणार आहे तुझी? इत्यादी मातृसुलभ दमदाटी करून पाहिली. पण मीही हट्टाला पेटलो होतो. फडकुलीणबाई तिथून मारे बघा कसा विठू विठू करतोय म्हणायच्या. मी इथून ओरडून सांगत असे, मुळीच नाही, तो नुसता किर्र किर्र करतोय. किर्र किर्र म्हणजे काय विठू विठू आहे? शेवटी माझ्या वडिलांनी ती चाळ सोडली. त्यावेळी मुंबईत शेजाऱ्यांचा पोपट आवडला नाही एवढ्या कारणानेसुद्धा जागा बदलता येत. नव्या चाळीच्या गॅलरीत कुठेही पिंजरा टांगला नसल्याची खात्री केली आणि चाळीच्या भैय्याच्या हातावर अखंड 12 रुपये टिकवले. त्यावेळी काही चाळवाले 2 महिन्यांचे आगाऊ भाडे घेत. पशुपक्षी पाळणाऱ्यांविषयीच्या माझ्या अनादराची गंगोत्रीही इथे आहे. मुख्यतः पाळीव प्राणी तीन. पोपट, मांजर आणि कुत्रा. एका इसमाने माकडही पाळले होते. परंतु दोघांचीही अचरटपणाची इतकी चढाओढ चाले की कुणी कुणाला पाळले आहे हे कळत नसे. घार, गरुड वगैरे पक्ष्यांना कुणी हौसेने पाळल्याचे ऐकिवात नाही. शिवाय ह्या आणि इतर बऱ्याचशा पक्ष्यांना मी पेंडा भरलेल्या स्वरूपात पाहिले आहे. इतिहासाच्या पुस्तकात कुठल्याशा मोगल बादशहाच्या मनगटावर बहिरी ससाणाही काढलेला असायचा. तोही प्रत्यक्षात पाहिला नाही. हा म्हणे इतर पक्ष्यांचा पाठलाग करून त्यांना पकडतो. राजकर्त्यांच्या मर्जीत येण्यासाठी स्वकीयांचा वध करणारी अवलाद केवळ माणसात नसून पक्ष्यांतदेखील आहे. एवढाच एक समाधानाचा सुस्कारा सोडण्यापलीकडे ह्याही पक्ष्यांविषयी काही कुतूहल उरले नाही. मोर वगैरे मातबर पक्षी राणीच्या बागेतच पाहिले. फार वर्षे तिथे राहिल्यामुळे इथले मोर नाचकाम विसरले असावे. लहानपणी मुंबईकर बाप आपल्या मुलांना अधूनमधून तिथेच फिरायला नेत. दामले मास्तर नामक सुलतानाच्या आमदनीत शालेय सहली वगैरे कौतुके अशक्य होती. त्यामुळे मुलांना नेण्याची एकमेव जागा म्हणजे राणीचा बाग. तिथे इतक्या वेळा जाऊन मयूरनृत्य कधीच पाहायला मिळाले नाही. पुस्तकात मोरपीस घातल्याने विद्या येते असा एक समज होता. गणिताच्या पुस्तकाचे पान न पान दाखवलेल्या त्या पिसाने परीक्षेत आपल्या डोळ्यांएवढेच वर्तुळ दाखवून तोही मयूरनृत्यासारखाच भ्रम आहे हे सिद्ध केले. लांबलचक पिसाऱ्याचा तो लंबे झाडू ओढीत राणीच्या बागेत हिंडणारा मोर आजही माझ्या डोळ्यापुढे आहे. पण त्याला मी नुसताच पाहिला, नाचताना पाहिला नाही. त्यामुळे डोक्यावरच्या केसांचा पिसारा सांभाळीत इडली खात बसलेल्या एखाद्या जागतिक कीर्तीच्या भरतनाट्यमवाल्याला उडप्याच्या दुकानात पाहून जितका आनंद व्हावा तितकाच माफक आनंद ह्या राणीच्या बागेत नुसत्याच हिंडणाऱ्या मोराकडे पाहून झाला. कलावंतांचे दर्शन तो आपल्या कलेचे प्रदर्शन करताना व्हावे. उगीच एखाद्या जास्वंदबाई जयसिंगपूरकरणीला चटणी वाटताना पाहण्यात काय मजा आहे? म्हणून हल्लीच्या सिनेमानटींचे बागेत काम करताना, देवपूजा करताना, किंवा इंग्रजी पुस्तकं वाचताना किंवा असल्या नाही त्या भानगडी करताना फोटो पाहिले की त्यांची मला फडकुळीणबाईंच्याइतकीच चीड येते. तात्पर्य, मोराचा नाच मी अजून पाहिला नाही. पण त्यानंतर त्यांचा पिसारा उपटून आपल्या धोतराला किंवा पैठणीला खेचून केलेली मयूरनृत्यं मात्र मी इतकी पाहिली आहेत की त्यावरून मोर नाचतो हे देखील पोपट बोलतो यासारखी थाप असावी याची खात्री पटली आहे. मोर या विषयावर यापुढे जपूनच बोलणे प्राप्त आहे. कारण आता तो आपला राष्ट्रीय पक्षी झाला आहे. वास्तविक त्याचे केकाटणे हे पोपटाच्या कीपेक्षा खूपच सुसह्य आहे. मी ते प्रत्यक्ष ऐकले आहे. पण हा पक्षी आता सरकारात रजिस्टर झाल्यामुळे आपली ती अंतःकरणापासून उमटणारी केका विसरून प्रसिद्धी खात्याची पोपटपंची करायला लागेल की काय अशी मला धास्ती वाटायला लागली आहे. सरकारात गेलेल्या मोरूंचे मोर होतात, पण खऱ्या पिसांच्या मोरांचा मात्र केव्हा मोरू करतील काही सांगता येत नाही. नाचाचं जाऊ द्या, पण बाकी खरोखरीच सुंदर असलेल्या या पक्ष्याविषयी मला चिंता उत्पन्न झाली आहे. काकाकुवा ह्या श्रीमंत पक्ष्याचे दर्शन फार वेळा घडले नाही तरी एकदोनदा भेटीचा योग आला. उगाच हवेलीतल्या एखाद्या हिरव्यागार मैरपदर खिडकीच्या पिवळ्या दांडीवर बसणारा हा तुर्रेदार पांढराशुभ्र पक्षी म्हणजे मूर्तिमंत खानदानीपणा आहे. उगीच आरडणे नाही, ओरडणे नाही. नुकताच मिल किंवा स्पेन्सरचा गहन ग्रंथ संपवून त्याच्याविषयी मनन करीत आपल्या तीन तालाच्या महालात पूर्वी सर महादेव किंवा सर जगन्नाथ असल्या भरघोस नावाचे प्रागतिक पक्ष्यांचे पुढारी क्वचित दृष्टीला पडत, तसा हा काकाकुवा दिसतो. हे गल्लीबोळात नांदणारे पाखरू नव्हे. याचाच एक जंगमार की कुसकू नावाचं आफ्रिकन भाऊबंद सगळं सगळं बोलत असल्याच्या कहाण्या मी ऐकल्या आहेत. आमच्या आळीत एका गृहस्थाच्या घरी हा पक्षी टांगलेला असे. घराणे काकाकुवाचेच, पण दिसायला मात्र श्रीमंत कुळातल्या एखाद्या दरिद्री चुलत घराण्याची माणसे जशी काळीबिंद्री निघतात तसल्यांपैकी. हा कुसकू किंवा जंगमार जो कोणी असेल तो रस्त्यातून येणाऱ्या-जाणाऱ्याला "ए पाववाला, ए जोशा, काय रे सोमण निघालास का? बापटांची विजू काय रे ती? बरी दिसते की" असे ओरडायचा. किंबहुना तो ओरडतो अशी सगळ्यांची समजूत करून देण्यात आली होती. काही काळाने त्या घरातले डोक्याने अंमळ अधू आजोबा वारले आणि त्या हाकाही बंद झाल्या. माझ्या आयुष्यात मी ऐकलेला हा पहिला प्लेबॅक. त्या घरची माणसे मात्र "बाप्पा गेले आणि आमच्या कुसकूचं बोलणं बंद झालं हो" असे डोळ्यातनं आलेले पाणी पुशीत सांगत असत. बोलणे बंद होईल नाहीतर काय? त्या बिचाऱ्याचा बोलविता धणीच गेला. पक्ष्यांच्या दुनियेत कोकिळेचे कविजनांनी इतके कौतुक करूनही कुणी कोकिळा पाळल्याचे ऐकिवात नाही. कदाचित कोकीळ आणि कोकिळा ह्यापैकी संगीतविशारद कोण आहे याचा खात्रीलायक निर्णय न लागल्यामुळे त्यांना कुणी पाळत नसेल. शिवाय मेळ्यातल्या मुलींना जसा फक्त गणेशोत्सवातच कंठ फुटतो तसा ह्या पक्ष्याला फक्त वसंत ऋतूत. तेव्हा एका ऋतूतील कुहू कू एवढी एकच चीज ऐकायला पाच ऋतूंत पोचण्याचा खर्च कशाला करा? असा व्यावहारिक विचारही होत असावा. पोपटाच्या बोलण्याप्रमाणेच कोकिळा पंचम स्वर लावते हा एक संगीतविषयक अज्ञानाचा पुरावा आहे. कशाचा पंचम? मूळचा षड्ज कुठला? आता कोकिळेची काळी पाचपट्टी आहे म्हटले तर चालेल, पण कवीचे भाषाशास्त्रच निराळे. इतके दिवस उडगण म्हणजे पक्षी अशी माझी समजूत होती. पण उड म्हणजे एका जागी घट्ट असलेली नक्षत्रे हे ऐकून मी थंड झालो. नक्षत्रांना उड म्हणणारे हे कवी उद्या खऱ्या पक्ष्यांना आफ्रिकेतल्या कानू किंवा काळू या येडपट नावाच्या राजकीय पक्षात टाकतील. उडत्या पक्षात काही पक्षी देखणे असूनही पाळीव झाले नाहीत. दमयंतीनंतर हंस पाळण्याच्या भानगडीत कुणीही पडलेला दिसत नाही. कोकिळेप्रमाणे हाही पक्षी कवितेत कर्दमात रुतला. त्यातून त्याचे ते मानसरोवर श्लेषाच्या उपयोगी पडल्यामुळे दुहेरी फायदा झाला. हा पक्षी मोत्याचा चारा, बीसतंतू यासारखे अर्यपथिक श्रमवाल्यांच्या भाषेत सांगायचे म्हणजे एकदम हायक्लास जेवण जेवतो. राहायला त्याला जलाशय लागतो. हवा थंड असावी लागते. त्याचा बदक नावाच्या ग्रामीण नातलगासारखा डबक्यात भागवून घेत नाही. त्यामुळे हा खाजगीत परवडण्यासारखा नसतो. साऱ्या पक्षीसृष्टीत माझा आवडता पक्षी हाच. आयुष्यात जर पक्षी पाळावासा वाटलाच तर मी राजहंस पाळीन. असला पक्षी बनविणे विधात्यालाही पुन्हा जमले नाही. त्याने बदके केली, बगळे करून पाहिले, शहामृगालादेखील तसली मान देऊन पाहिले, पण राजहंस जमून गेला. अशा हंसाची हिंसा करू पाहणाऱ्या नळाला अजिबात निरक्षीर विवेक नसावा. किंवा मुंबईच्या नळात मासे शिरतात तसा ह्या नळात नक्कीच कली शिरला असावा. त्याखेरीज इतकी डौलदार मान तो मुरगाळायला निघाला नसता. पण या नळापेक्षाही नलदमयंती आख्यान लिहिणाऱ्या रघुनाथ पंडितांनी ह्या हंसावर फार मोठा अन्याय केला आहे. नळाच्या हाती लागलेल्या त्या राजहंसाच्या तोंडी म्हातारी उडता नयेची तिजला फारच थकलीय आणि वाईफचीही घरात डिलिव्हरी झालीय असली केवळ कलेक्टर कचेरीतल्या डिस्पॅच क्लार्कच्या तोंडी शोभणारी भाषा घालून पिसपिसांतून राजरक्त सळसळणाऱ्या या पक्ष्याचा त्याने घोर अपमान केला आहे. वास्तविक खरा राजहंस म्हणाला असेल, हे नळराज, आपले हे अश्वशाळेत काम करताना खराब झालेले हात लावून माझे शुभ्र पंख खराब करू नका. बजावून ठेवतोय. मला मानसरोवरापर्यंत उडत जाऊन ते धुण्याचे कष्ट उठवावे लागतील. तुमच्या बागेतल्या नळावर धुण्याची वस्त्रे नव्हेत. त्यांना स्पेशल वॉश लागतो. वस्तुतः तुमच्यावर भाळलेल्या दमयंतीनामक विदर्भाच्या राजकन्येचा निरोप घेऊन आलेला मी राजदूत आहे. माझी अशी संभावना केलीत तर विदर्भाची मनं दुखावतील, हे लक्षात ठेवा.
ही काय वागण्याची रीत झाली? नळराजे आहात का तुमच्या राजधानीच्या म्युनिसिपालिटीच्या पाण्याखालचे प्लंबर आहात? खरा राजहंस असे खडसावून बोलला असणारच. पण कवी लोकांना पक्षी हा प्रकारच कळला नाही. नाहीतर राजहंसाच्या तोंडी रघुनाथ पंडिताने असली लाचार भाषा घातली नसती. देखण्या राघूची मैना नामक काळुंद्रीशी दोस्ती जमवली नसती. कोकिळबुवांची गायनविद्या कोकिळाबाईंना चिटकवली नसती आणि स्वतःच्या जागेवर इंचभर हलल्यावर ज्यांचा कपाळमोक्ष होतो असल्या नक्षत्रांना उडगण म्हटले नसते. राजहंसाविषयी इतके विवेचन केल्यावर इतर पक्ष्यांचा उल्लेख करणेदेखील जीवावर येते. शिवाय मुख्य विचार पाळीव पक्ष्यांचा आहे. तो पोपट या एकाच पक्ष्यावर जवळजवळ संपतो. तर मी आजचा भाग इथेच थांबवते. पुन्हा भेटूया ह्याच गोष्टीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत स्टे ट्यून.